jalgaon मध्ये कापूस उत्पादक शेतकरी हे चिंतेत सापडलेले आहेत. 2 वर्षांपासून कापसाला चांगला भाव मिळत नसल्यानं शेतकरी नाराज आहेत. शासनाच्या जाचक अटी रद्द करण्याची मागणी देखील आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्रांवरती प्रक्रिया सुलभ व्हावी अशी मागणी देखील या शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. तर या शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी यांनी.
आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, ते आता जिनिंगमध्ये ज्या ठिकाणी शासकीय खरेदी सुरू आहे त्या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी कापूस विकायला आलेले आहेत, काय नेमकी परिस्थिती आहे बाजार?
आगली काळ.
ते आम्हाला ते नोंदणी करायला खूप कठीण जातं. ते OTP वगैरे काही अनपढ लोक आहे आमचे, समजा वडील बिडील भाऊ बिऊ असे, त्यांना ते OTP सांगता येत नाही. अशा बऱ्याच अडचणी येतात नोंदणी करायला त्याला.
सर, आपण बघतोय की शासकीय खरेदी सुरू झालेली आहे, पण कुठेतरी भाव कमी मिळतो आहे. नेमकी ह्या वर्षाची कापसाच्या शेतकऱ्यांची परिस्थिती काय?
ते यांनी शासनाने पण त्यांनी त्या CCIनं त्यांचं रेट जे फिक्स केले आहे ते पण आम्हाला कमी आहे. आम्हाला तर 10,000 रुपयेपर्यंत कापसाचा भाव पाहिजे होता.
आमची विनंती अशी आहे साहेब की बा आमचे उतार्यावर बापदादेपासून नाव असून बी इथं कापूस तोलला जात नाही की तुमचं पीक पेरा कापसाचा लावा आणि त्याच्यात आमचे आई वडील वयस्कर असून त्यांचे OTP number द्या. माल बाहेर 68 69 आहे, पण शासनाने खूप चांगला केला आहे हे भाव आमच्या इथं की, पण त्याच्यात बी आट टाकली की मीटर लावा, हे लावा, ते लावा, त्याच्यात मावचर येतं, त्याच्यात हे नाही चालणार, त्याच्यात हे असं हे तसं हे हां, याच्यामुळे शासनाची विनंती करतो सरकारला आमच्याकडे पाहायचा आणि 10 ते 11 हजार रुपये भाव आम्ही भाव करायचा.
त्यांना बुवा गाडीमध्ये कमी ना.
निश्चितच काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती? आपण जर बघितलं यावर्षी कापसाचं उत्पन्न देखील घटलेलं आहे.
कापसाचं उत्पन्न घटलेलं आहे. प्रायव्हेट जिनिंगमध्ये भाव 7,000 आहे, सरकारी जिनिंगमध्ये 400-500 रुपयांनी भाव जास्त आहे. परंतु आमची शेतजमीन जी आहे ते वडिलोपार्जित नावाने असल्यामुळे जो शासनाचे जे नियम आहेत की तुम्हाला OTP येईल, ज्याच्या नावावर उतार आहे त्याच्या शेतकऱ्याच्या नावाने OTP येईल आणि तो 2 वेळेस OTP आल्यावर इथं सांगितलं जाईल तेव्हाच तुमची रजिस्टर नोंदणी होईल. पण आमचे आईवडील अशिक्षित असल्यामुळे त्या अडचणी येत आहे. तर शासनाने हे जे नियम आहे हे थोडे शिथिल करण्यात यावे.
Sachin Gosavi, Pudhari news, Jalgaon.